बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे सर्वोदय शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व क्रांतिकारी कॉम्रेड कल्लाप्पाण्णा चन्नाप्पा होर्तीकर यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त उमदी येथे मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते साडेतीन या वेळेमध्ये मोफत महाआरोग्य शिबिर होणार आहे. महाआरोग्य शिबिरासाठी सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील नामांकित आणि सुप्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित राहणार आहेत.
क्रांतिकारी कॉम्रेड कल्लाप्पाण्णा होर्ती यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त मोफत आरोग्य शिबिर व स्मृतिगंधाचा कार्यक्रम उद्या एक जून दोन हजार पंचवीस रविवारी M U High School and Junior कॉलेजच्या प्रांगणामध्ये आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे सौजन्य सर्वोदय परिवार मेडिकल असोसिएशन उमदी, प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच होर्तीकर फाउंडेशन आणि उमदी व उमदी पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं हे कार्यक्रम आयोजन केलेले आहे. आणि ह्या महाआरोग्य शिबिरासाठी सांगली जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातले तज्ज्ञ डॉक्टर्स लोक येणार आहे आणि सर्व रुग्णांना मोफत निदान आणि उपचार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर रक्त, लघवी आणि ही सुद्धा मोफतमध्ये चेकअप करण्यात येणार आहेत. आणि ह्या सर्वसामान्य गोरगरीब लोकांनी ह्या शिबिराची उपस्थित राहून कार्यक्रम लाभ घ्यावा. आणि दुपारी तीन साडेतीन वाजता कॉम्रेड कल्लाप्पाण्णांच्या बरोबर काम करणारे सांगली जिल्ह्यातील ज्येष्ठ संपादक डॉक्टर वसंत भोसले साहेब उपस्थित राहून अण्णांच्या बरोबर वेळ वेळ वेळेचे उधळण त्यांनी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्याच्या ज्येष्ठ वकील, सगळ्यांचे मार्गदर्शक अजित सूर्यवंशी साहेब येणार आहेत. त्याचबरोबर मंगळवेढ्याचे सुपुत्र, पाणी परिषदेचे एक जनक आंबारे शिवाजी काळुंके सर सुद्धा उपस्थित राहणार आहेत. कवठे मंगळहून अहिल्यादेवी शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय सन्माननीय चोपडे सर सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणि सम उद्या सकाळी साडे नऊ ते साडेतीनपर्यंत आरोग्य शिबिर चालणार आहे. दुपारी नंतर स्मृतिगंध कार्यक्रम संपन्न होणार आहे. या ठिकाणी सर्व उमदी उमदी पंचक्रोशीतील सर्व नागरिक बांधवांनी उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा असं मी कळकळीचं विनंती करतो.
उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्था या संस्थेचे संस्थापक कैलासवासी क्रांतिकारी कॉम्रेड कल्लाप्पाण्णा होर्तीकर यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त उमदी येथे एम you high school या ठिकाणी रविवार एक जून रोजी उमदी मेडिकल असोसिएशन, प्राथमिक आरोग्य केंद्र व होर्तीकर फाउंडेशन यांच्या सौजन्याने महाशिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत निदान व उपचार करण्यात येणार आहे. तरी एक जून या रोजी एम ई हायस्कूल येथे सकाळी साडेनऊ ते दुपारी साडेतीन पर्यंत गरजूंनी येऊन या महाशिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती होर्तीकर फाउंडेशन यांच्याकडून करण्यात येत आहे.
या शिबिरामध्ये डॉक्टर सौ पुष्पांजली शिंदे मॅडम, डॉक्टर उदयसिंह दत्तू, डॉक्टर अरुणकुमार महेंद्रकर, डॉक्टर ऋषिकेश आरळी, डॉक्टर गुरु बगली, डॉक्टर महेश कन्नोळे, डॉक्टर विजयसिंह दत्तू, डॉक्टर संतोष राजपूत, डॉक्टर मनीष बसवंतवाणी, डॉक्टर चिदानंद हलपनवर, डॉक्टर सागर एस बावी, डॉक्टर रोहित बगले ह्या नामांकित सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातले उपस्थित डॉक्टर राहणार आहेत.
नमस्कार.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या शिबिराच्या सर्व रुग्णांनी त्याचा अ, लाभ घ्यावा असं सर्वांना.